राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील आणि छत्रपती संभाजीनगर शिक्षक मतदारसंघाचे आमदार विक्रम काळे यांनी आज कृष्णा कॅम्पसला सदिच्छा भेट दिली. यावेळी कृष्णा विश्वविद्यापीठाचे कुलपती डॉक्टर सुरेश भोसले यांनी त्यांचे स्वागत करत कृष्णा कॅम्पसमधील विविध उपक्रमांची माहिती दिली. याप्रसंगी भाजपाचे जिल्हाध्यक्ष आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले व सौ गौरवी भोसले उपस्थित होत्या. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील आणि आमदार विक्रम काळे आज कराडला आले असता त्यांनी कृष्णा कॅम्पसला सदिच्छा भेट दिली. यावेळी कृष्णा बँकेच्या प्रधान कार्यालयात बँकेचे चेअरमन आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांनी त्यांचे स्वागत केले. यावेळी आमदार अतुल भोसले यांनी कृष्णा आर्थिक परिवाराच्या कामकाजाबद्दल माहिती दिली. कृष्णा बँकेने ग्राहकांचे हित जपत अनेक नाविन्यपूर्ण योजना राबविल्या आहेत. बँकेच्या कर्ज योजनांमुळे अनेकांच्या व्यवसायाला चालना मिळाली आहे. तसेच डिजिटल तंत्रज्ञानाचा अवलंब करत ग्राहकांना तंत्रसुलभ सेवा देण्यासाठी बँकेचे व्यवस्थापन प्रयत्नशील असल्याचे आ डॉक्टर भोसले यांनी सांगितले. याशिवाय कृष्णा हॉस्पिटल आणि कृष्णा विश्वविद्यापीठाच्या माध्यमातून दिल्या जाणाऱ्या आरोग्य सेवा व शिक्षणविषयक उपक्रमांचीही माहिती देण्यात आली. मंत्री बाबासाहेब पाटील यांनी कृष्णा समूहाच्या माध्यमातून राबविल्या जाणाऱ्या उपक्रमांचे कौतुक करत संस्थेच्या वाटचालीस शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेश पाटील वाठारकर, कृष्णा बँकेचे संचालक हर्षवर्धन मोहिते, मुख्य कार्यकारी अधिकारी भगवान जाधव, जयवंतराव भोसले सहकारी पतसंस्थेचे संचालक वसीम मुल्ला, मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील, कृष्णा महिला पतसंस्थेचे व्यवस्थापक नितीन देसाई, वित्तपेठा मल्टीस्टेट सोसायटीचे व्यवस्थापक सुजित माने, भाजपाचे राज्य परिषद सदस्य संजय पवार, मंडल अध्यक्ष शंकर निकम यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.